नमस्कार, आपण पाहताय लोकराज्य न्यूज ट्वेंटी फोर. पाहुयात महत्त्वाची बातमी. कोणताही गुन्हा घडला तर घटनास्थळावर गुन्हा केलेल्याकडून त्यानं मागे काही माग ठेवला आहे का याची तपासणी केली जाते. त्यात महत्त्वाचा भाग गुन्हेगाराच्या हाताचे ठसे मिळतात का हे पाहिलं जातं. मार्केट यार्ड येथील एका सोसायटीमध्ये घरफोडी झाली. पोलिसांना घरात चोरट्यानं दोन ठसे मिळाले. या ठशावरून पोलिसांनी चोरट्याचा माग काढत उत्तर प्रदेशातील गावातून त्याला अटक केली आहे. त्याच्या साथीदाराला पकडून त्यांच्याकडून बारा लाख सत्याहत्तर हजार सहाशे एक्क्याऐंशी रुपयांचा ऐवज हस्तगत केलाय. छोटू उर्फ सिद्धू राजपूत आणि अनिल कुमार राजपूत अशी अटक केलेल्यांची नावे आहेत. मार्केट यार्ड येथील एका सोसायटीमध्ये चोरट्यांनी घरफोडी करून कपाटातील सोन्याचे दोनशे नव्वद ग्रॅम वजनाचे दागिने, चांदीचे दागिने, पंचवीस हजार रुपये रोख असा चौदा लाख अठ्ठावन्न हजार शंभर रुपयांचा ऐवज चोरून नेला होता. या गुन्ह्याचा तपास करताना सहाय्यक पोलीस निरीक्षक विनायक गायकवाड यांनी घटनास्थळाला भेट देऊन तपासणी केली. त्यात चोरट्यांचे दोन ठसे मिळाले. त्या ठशांची तपासणी केल्यावर त्यापैकी एक सिद्धू राजपूत याचा असल्याचं निष्पन्न झालं. त्याचा पूर्व इतिहास पाहिल्यावर त्याच्याविरुद्ध मुंबई, पुणे शहरात एकूण अकरा गुन्हे दाखल असल्याचं आढळून आले.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Lokrajya news twenty four news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.